नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझा खास नवीन घर बांधणाऱ्यासाठी, जे माझे मित्र असतील त्यांना नवीन घराचं काम सुरू करायचं असेल तर त्यांच्यासाठी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय असतं माहिती का, ज्यावेळेस दसरा आणि दिवाळी होती तर त्यावेळेस नवीन काम सुरू करायला सुरुवात होती. म्हणजे या मुहूर्ताच्या नंतर आपण कामं सुरू करतो. जसे शेतकरी वर्ग असेल, सर्वसाधारण माणसं असतील, ड्युटी नोकरीवाले असतील, ते दिवाळी दसऱ्यानंतर काम सुरू करीत. आणि काम सुरू केल्यानंतर सगळ्यात महत्वाचा घरासाठी आयटम जो लागतो ना तो स्टील, म्हणजे त्याला गज म्हणतो आपण, तो गज लागतो. तर सध्या पाहिलं ना या स्थितीत, आता दिवाळी स्थितीत तर एकदम स्टीलचे भाव कमी झाले. आणि स्टीलचे भाव कमी झाल्यामुळे काय झालं माहिती का, आपला एक फायदा, तर आपण जर आजच्या घडीला जर तो स्टील जर बुक करून ठेवला ना तर भविष्यात आपण समजा महिना दोन महिन्यानं जरी काम तुम्ही सुरू केलं ना तरी आज आपले म्हणजे पैसे वाचू शकतात. आज जर आपण बुकिंग करून ठेवलं तर राहुल मिस्त्री आपल्याला सांगतील का आपण कशा पद्धतीने आणि कशा क्वालिटीचा गज बुक केला पाहिजे, हा म्हणजे घेतला पाहिजे, तर सविस्तर ते सांगतील. तर राहुल मिस्त्री नमस्कार.
नमस्कार. सर्वात प्रथम गज घेताना निवड अशा गजाची करायची का जो गज लवकर गजला नाही पाहिजे, त्याने आपलं वेट धरला पाहिजे.
हम्म हम्म बर हम्म
मग तुम्हाला त्याची गुणवत्ता सांगतो. पाचशे पन्नास डी या पद्धतीचा आपण गज घेत नाही, म्हणजे त्या पाचशे पन्नास त्याची क्षमता आहे, म्हणजे त्या इंजिनियरने चांगल्या क्वालिटीचा बनवला, म्हणजे त्याला आपण I S I mark दिलेला आहे.
बर बर
त्याच्यानंतर डी म्हणजे त्याची लवचिकपणा चांगली, जे करून भूकंप जर आला तर ते तुटण्याची शक्यता कमी राहते त्याच्यावर.
बर
या प्रकारचा तुम्ही गज योग्य दरात जिथे भेटेल तिथे बुक करायचा आहे.
म्हणजे त्या गजावर लिहिलेलं असतं, त्याच्यावर ट्रेडमार्क केला असतं साडेपाचशे डी असं ट्रेडमार्क लिहिलेलं असतं.
हा डी हा.
तर अशा प्रकारचा गज तुम्ही बुक करू शकता.
आणि जर समजा तुम्हाला माहिती कोणत्या कंपनीत घ्यावा, मी तुम्हाला अशा दोन चार कंपन्या सांगतो.
बर
एक नंबर एक जर तुम्हाला टाटा कंपनी जर भेटली तर अतिउत्तम.
हम्म
त्यानंतर पोलाद आहे, राजुरी आहे, अशा चांगल्या चांगल्या क्वालिटीचे गज चांगले बनवतात ते, आणि आपल्या बंगल्यासाठी मजबूत बी आहे आणि जास्त काळ टिकत, ज्या करून ते मावचर धरती नाही, गंजती नाही ते गज.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांच्यात लवचिकता राहते, लवचिकता.
हो.
तर ठीक आहे, अशा पद्धतीने राहुल मिस्त्रीने आपल्याला सांगितलं का अशा क्वालिटीचा आपण गज घेतला पाहिजे. तर लवकरात लवकर ज्यांना पण नवीन घर बांधायचं असेल ना आपला व्हिडिओ पहा आणि लवकरात लवकर तुम्ही तुमचा गज बुक करून ठेवा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वैजापूर तालुक्यामध्ये जे वैजापूरच्या आसपासचे जेवढे गिराईक असतील नवीन घर बांधणारे त्यांच्यासाठी एक नवीन ऑफर आहे. तुम्ही ना आता जर गो म्हणजे आजच्या घडीला जर तुम्ही बुकिंग करीत असला तर बुक केल्यानंतर बुक कसं करावं कसं नाही तर राहुल मिस्त्री सांगतील.
सर्वात प्रथम जर वैजापूर तालुक्याच्या आसपास जर असेल तर एखादा आपला दुकानदार बुकिंग घेतोय, पण तो काय म्हणतो, तुम्ही आज गज केले उद्या भाव वाढणार आहे, तुम्ही ताबडतोब तुमचा गज उचलून घेऊन जा.
हम्म हम्म बर
पण असे काही दुकानदार आहे, तुम्ही दोन महिने जरी उचलले तरी ते बुकिंग घेतात. मग त्या आपण समजा तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्या दुकानदाराला सांगू शकतो आपले जोडीदार आहे, आपल्या शेजारचे यांची बुकिंग घ्या म्हणून.
बरं ठीक आहे. तर असे काही दुकानदार आहे तर तुम्ही आजच्या आजच्या रेटमध्ये गज बुकिंग करून ठेवा आणि भले दोन दोन अडीच महिन्याने किंवा एक दीड महिन्याने जरी तो गज उचलला तुम्हाला आजच्याच रेटमध्ये ते गज देऊन टाकतील. तर असे बी आपले काही दुकानदार ओळखीचे, आणि जरी बी तुमचे दुकानदार ओळखीचे असेल तुम्ही आजच बुक करून ठेवा, तुमचे पैसे वाचा. आणि तुमच्यासाठीच हा व्हिडिओ होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्वाचं ज्यांना पण गज घ्यायचे त्यांनी पण कमेंट करा. वैजापूर तालुक्यातले जे एवढे बी असेल त्यांनी बी आज बुक करून ठेवला चालेल. बाहेरचे बी ऑदर ऑदरचे बी जे ज्यांना नवीन घर बांधायचं असेल त्यांनी बी ह्याच महिन्यात ह्याच हप्त्यात लवकरात लवकर बुकिंग करा आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.